हाय नमस्कार. अ, ए अपूर्वा काढ ग तिथं. हाय नमस्कार सगळ्या भावांना बहिणींना. दाजी बसलं चपात्या करपवत.
मम्मी, मावळाची माशी आली आतमध्ये.
हो बरी आली. कोण आलं घेऊन काय नो मावळाच्या माशीला दार लाव.
अगो एक आली.
चला जेवायला.
हो बघ, हो मावळाची माशी बघा.
चल जाय ती.
अ, जायत नाही ती, बाहेर टाका नाही तर चावून अ, ही कर
कुठे? थांब, थांब.
ही कर. ही पोरगी आली का कपड्या फिपड्या घेऊन?
नाही.
गेली होती तिकडं.
मी खाटावर बसले.
ए, खाटावर बसलेली.
जा तिकडे.
चावून बेजार करल ही माशीच तेवढीच.
ए बाई.
तेवढीच आहे का अजून आहे बघा. तर अ, चला भाऊ बहिणीनं चाललंय तुमचं दाजी जेवते तर आता मी काय अजून जेवली नाही बरं का, जेवायचंय मला. वाढवचन झालं तुमचं दाजी म्हणते तर जेवायचं जेवायचं, पण मी काय अजून जेवायला <laughs> गेली नाही. तर चला मस्तपैकी आता असं तुम्हाला सांगते, अ, अ, जी मी काम हातात घेतलं होतं ते फायनल पूर्ण केलेलं आहे मी. अ, कशाचं तर तुमच्या दाजींना तर इतकं आवडलं मी जे काय काम केलंय ती. आवडलं का नाही?
हा चला जेवायला बाबा, मी तर बसलो बाबा, मला लागली भूक आता.
हा, जेवा जेवा जेवा, पोट भरून जेवा.
पापड भाज्यात मस्त पैकी कालवण वांग्याचं आणि बटाट्याचं.
खावा. जेवा पोट भरून. तर भाऊ बहिणींना, अं, जी तुमच्या पूनमताईने हातात काम घेतलेलं ते पूर्ण झालंय. थांब ग, आता ती तुम्हाला दावणार आहे मी. अं, जी, अं, काय म्हणतात ते, काय म्हणते, क- कसलं ग, काय त्याला म्हणते ती, ती शिवलेलं कर्ट मी.
आंब्रेला.
हा आंब्रेला, आंब्रेला कर्ट शिवलं होतं.
छत्री करत छत्री करत.
हा तर त्याच्यावर आता मी आहे ना झंपर शिवलेला आहे. झंपर कुठं आहे ग? ए ही ठेवू ग आता ही साडी, ही घडी करून अपूर्वाने. आता ही आंब्रेला कर्ट तर तुम्हाला मी दाखवलाच होता ही आंब्रेला कर्ट, यात त्यात तर काय वादच नाही. हे आंब्रेला कर्ट असा दाखवलेला आहे. आता त्याच्यावर जी मी झंपर शिवलाय ती झंपर पण आता दाखवणार आहे ह्या आंब्रेला कर्टवर.
ह्याच्यावरचा ब्लाऊज होय.
तर ही साडीवर शिवलाय झंपर, ह्यो बी मी तुम्हाला दाखवला. आणि आता पूर्ण साडीचं जेवढं कापड होतं ना तेवढं आता संपलेलं आहे. उगा उलीचा तुकडा राहिलेला आहे, त्या उलीच्या तुकड्याचं पण काहीतरी कारणे लावीन. एवढाच तुकडा राहिलाय हो का, एवढाच. आता एवढाच तुकडा काहीतरी कारणे लावायचा, बाकी ओके झालेला आहे. आता ही जी काय म्हणतात आंब्रेला, आंब्रेला जी ही शिवलेला आहे मी जम्पर, तो कसा शिवलाय आता ती सांगायचंय तुम्हाला बर का. ह्या आंब्रेला जी कर्ट शिवलाय ना ह्याच्यावर जम्पर शिवलेला सांगायचा आहे. तर जम्पर हो का मी शिवलेला आहे ह्याचा, तर जम्पर शिवलाय मी असा टॉप गुड्डी बाय हो का, ह्यो शिवलाय टॉप त्या आंगड्यावर. तर हो का ही गोपी बाई शिवली त्याची, गोपी बाई शिवलेली आहे ती आंगड्याची. हा गोपी म्हणजे फुग्याची बाई, फुग्याची बाई शिवली अशी हो का, त्याच्यावर शिवलेलं आहे ही. तर आता ही समोरून दाखवते तुम्हाला, समोरून आहे ही असं, हिथं आहे ना नाडी बसावली या समोरून, आणि मागून हो का असा केलाय आहे का, मागून ह्यो असा शिवलाय जम्पर. तर ह्यात बी नाडी लय लांब खाली गेली काय, थांबा बांधून दाखवते. तर झालं जे तुमच्या पूनमताईने हातात काम घेतलं होतं ते काम पूर्ण केलं, तवा दम घेतला. आता अपूर्वा बी महाग लागली, मम्मी मला शिव, मम्मी मला शिव, मम्मी मला शिव. हो का असा शिवला त्या आंब्रेला कर्टावर टॉप, म्हणजे ही काय म्हणतात ग, हा जम्पर टॉप, टॉप म्हणजे वरचं आंगड, हा हे असं शिवलेलं आहे.
ब्लाऊज. स्टॉप.
तर कसं वाटतंय नक्की सांगा. आता हे आंब्रेला कर्ट धर ग, ही आंब्रेला कर्ट अपूर्वावर लावून दाखवते तुम्हाला. धर ग, धर असं धर तू वर.
असं धरते म्हणजे मोठं दिसन मला.
हा नाही ती कर्ट बी लावते की, हा
हं.
त्याच्यावर ही लावते कर्ट. हा
चांगलं दिसतंय का सांगा.
थांबा वर धर की नीट.
हम्म.
आता आपल्याकडे काय पुतळ फितळ नाही तर भावा बहिणींनो, होय हो का मागू हो का शोभतय का आंब्रेला कर्टाला
हम्म. अयो.
सांगा नक्की.
बाद झालं, माझा हात दुखायला लागला.
भारी शिवलंय का? झालं आता फायनल झालं आता, ओके. जम्पर बी कसा वाटला ती बी सांगा. त्याच्यावला हो का आहे का टॉप एकदम असा शिवलाय हो का, गुड्डी बाई फुग्याची, फुग्याची बाई शिवली.
आता पुतळा असता तर घालून दावलं असतं कसं दिसतंय. हा आपल्याकडे काय पुतळं फितळं नाही तर
तसला प्लॅस्टिकचा पुतळा आणावाच लागल.
का तरी मी माझ्या हातात घालून दाखवते कुठे गेलं.
मुंडकं दाखवू का एखादं?
हा तुझं दाखव ये.
हा हा दिसले मी आयु.
हा का का बरं जाऊन द्या भावा बहिणीनं, झालं शिवला येडा वाकडा केला लेकराचा नाद पूर्ण. लय लेकरू लागलं होतं महाग का मला तर लय आवडलाय.
लाईट कलर आहे.
हा ही ही फुग्याच्या बाईचं ही टोप लय आवडलाय ह्यो मला पण.
बर का, ती साडी बी सेम आहे आणि ही बी सेम आहे.
मग
असं वाटायचं की ना अं, साडीचे काय परत घातलेली.
असं ना
पण ही रोज घालण्यासारखं आहे असं नाही.
नाडी होती ना ग, नाडी
हं? कसली?
ते हे जे काय म्हणतात ह्याला नाडी नव्हती केली होय असलं बसवायला एक हे असलं करायला कुठं आहे हे काय अशा नाड्या करून बसवल्या ना मी. तर चला भाऊ बहिणीनो, कसा वाटला जम्पर नक्कीच सांगा. हो का शिवलाय भारी पैकी तुमच्या पूनम ताईनी, तुम्हाला पण आवडल अपेक्षा करती. होय तुमच्या दाजींना तर भरपूरच आवडलेला आहे.
हम्म. एकदम भारी मस्त पैकी.
हा तू नाही जेवली होय? तुला जेवायचं नाही होय? जेवणा जेवणाचा काही व्हिडिओ नाही टाकणार आज मी. आता नाही जेवणाचा व्हिडिओ टाकणार, कारण की मी आज म्हणजे माझ्या मी टायमाने जेवती जरा, काय काय टायमाला असं होत. पिऊ पुरी गेल्या मावळाच्या माश्या इकडं पार घराकडे आल्या. चल अंगाव चिटकून येते काय माश्या मावळ.
एकदा मला आगी मावळाची माशी चावलेली पायाला, आगी मावळाची माशी चावलेली.
हा, आता गारटा संपल्यावर निवांत मस्तपैकी बाहेरच राहणार आहे आपला जेवण बेत फेत मस्तपैकी. होय
एवढाच बटाट्यावानी पाय झालता माझा हॉस्टेलला.
असं ना,
मवाळ उठलेला आगी मावळ, एवढीच एक मा माशी.
असं ना. आगी मावाळले बेकार, आगी मावाळले बेकार असता, आगी मावाळ नादच नाही करायचं.
अयो त्याचा काटा एक एवढाच मोठा रे, लय दुखत होत माझा पाय.
हो काय गुलाबाची फुलं कशी टवटव झाले ती. फुल गुलाब का पण लावत नाही मी कधी, मला नको
उद्या लाव आता. ओ नाही लाव ग तू उद्या.
नाही, मला जमत नाही माझे पिकले केस. हो का, इथं पण आहे ना भाऊ बहिणीनं मस्त असं हो का लाल गुलाब आहे, लाल. हो का किती छान आहे लाल कलरच. हो का लाल गुलाब आहे. दाजी बसल्या तुमचं जेवत मी आली बाहेर. पण नक्की सांगा बर का जम्पर कस काय वाटला आंब्रेला कार्टावर.
गार लागते.
आता अपूर्वा मला म्हणली आता आहे ना तू अजून एक साडी फाड आणि मला शिव. तर म्हणलं हो आता आहे ना सगळ्या साड्या फाडून आहे ना ती शिवतच बसायचं या.
मग मला एक टॉप शिवायचंय.
आहे का म्हणलं कापड आणून शिवण,
अगं मला सहलीला मला मला आहे ना जीन्सवर टॉपच नाही तर
कापड कापड आणून शिवायचं. हो
एकच आहे फक्त.
हा भाषण घेतलंय शिवण्यानी. सव्वीस जानेवारी आलंय भावा बहिणीनं. म्हण की म्हण अयो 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 मावाळ मावाळ पिवाळ आहे का?
अयो इतकी काय भेली.
<laughs> आव आज भावा बहिणीनं काय झालं, लय मावाळ उठलं होतं आणि शेळ्या तिकडं बांधलेल्या होत्या आमच्या जाऊबाईच्या. तुडू तुडू माशांनी घेतलं, काय सांगा बाई
थांबा ना. इथं बस, इथं बस, इथं.
मग
त्या मावळाने.
किती भिली मी, म्हणलं काय झालं, अयू अयू वरडायला लागली मोठ्या मोठ्याने. चावल काय मावळाची माशी चावली का?
भ्या वाटतंय बाई मला मावळाच.
म्हणू का भाषण?
हा म्हण.
फुल फुलते गवत डुलते. मी माझ्या भाषणाला सर सुरुवात करते. आज सव्वीस जानेवारी आहे. याविषयी मी थोडीशी माहिती सांगणार आहे, ते तुम्ही शांतचित्तेने ऐकावी अशी माझी नम्र विनंती. सर्वांना नमस्कार. माझे नाव शिवान्या आहे. आज सव्वीस जानेवारी हा दिवस आपण भारताचा भारताचा प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करत आहोत. सर्वप्रथम सर्वांना भारताच्या प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
मम्मी.
प्रजासत्ताक दिन हा भारताचा एक राष्ट्रीय सण आहे. या दिवशी सन एकोणीसशे पन्नास मध्ये भारताचे संविधान अंमलात आले. भारतीय संविधान आपल्याला मूलभूत व हक्क अधिकार देत आहेत भा आहेत एवढंच आहे.
मला माझा भारत देश खूप आवडतो.
तसं नाही.
मग
कर चांगलं पाठ कर. तर भाऊ बहिणीनं शिवण्याने भाषण म्हणलंय, कसं वाटलं?
देतो. मला माझा भारत देश खूप आवडतो.
हे चला गार लागतंय घरात चला.
धन्यवाद. जय हिंद, जय भारत. एवढंच वाक्य आहे. मला माझा भारत देश खूप आवडतो.
अखित प्रजासत्ताक दिन आपल्याला शांतता व एकतेची शिकवण देत. मला माझा भारत देश खूप आवडतो.
ओके, तिथपर्यंत तू पाठ केलंय का नाही?
कसं वाटलं शिवण्याने आपलं थोडक्यात थोडकं भाषण म्हणलं या?
मग त्या पुढे दिसतं म्हणायचं, मला माझा भारत देश खूप आवडतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
ओखीतपर्यंत माझं पाठ आहे.
चांगलं पाठ कर. ए चला गार लागतंय घरात चला चला चला.
अ आ
भाऊ बहिणीनं मी पण आता जेवण करते. तुमचं दाजी बसल्या जेवायला आज काय तुमच्या दाजी बरोबर पुरी पण जेवल्या.
मा.
मी नाही खाल्लं होतं मगाशी पोहे, मला भूकच न नसल्यावान झाली बर का, पण चार दोन घास खाती तेवढंच पोटाला. चला मग आज कुणी कुणी काय काय बेत बनवलाय नक्की सांगा तुमच्या पूनम ताईला. होय काय जेवली का?
हा, जेवले. जेव्हा स्वयंपाक केला.
जेवली ती पण राहिली कोण मी जेवायची. आणि शिवण्या तू जेवली का? हा शिवण्यात चालला होता का इकडं अभ्यास. तिला एक कटाळी आज तिला मी कर्टन ती शर्ट घालायला लावला कटाळावली या. काय सांगायचं भाऊ बहिणीनं. चला मग बाय बाय.